राज्यातील मत्स्य उत्पादन वाढवण्याच्या उद्देशानं आज राज्य मंत्रिमंडळाच्या साप्ताहिक बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. त्यानुसार मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तसंच मच्छीमारांना शेतकऱ्यांप्रमाणेच सर्व लाभ देण्यात येणार आहेत. आणखी एका निर्णयानुसार विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील कंत्राटी विधी अधिकाऱ्यांच्या मानधनात 15,000 रुपयांची घसघशीत वाढ करण्यात आली आहे. त्यामुळं कंत्राटी विधी अधिकाऱ्याला दरमहा 35,000 ऐवजी 50,000 रुपये मानधन मिळेल.
राज्य मंत्रिमंडळाची साप्ताहिक बैठक आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यामध्ये 8 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेत. नामदार नितेश राणे यांच्याकडे असणाऱ्या मत्स्य खात्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय झाला असून मत्स्य व्यवसायाला चालना देण्यासाठी त्याला शेतीचा दर्जा देण्यात आलाय. त्यामुळे मच्छीमारांना शेतीप्रमाणे सर्व लाभ मिळणार आहेत. यामध्ये शेती दरानुसार कर्ज, वीज दरात सवलत, विमा, सौर ऊर्जेचा लाभ मिळणार आहे. सागरी मासेमारीमध्ये राज्य 6व्या क्रमांकावर आहे. तर या व्यवसायात गुंतलेल्या मच्छीमारांची संख्या 4,63,000 इतकी आहे. त्यामुळे मंत्रिमंडळाचा निर्णय गेम चेंजर ठरेल अशी प्रतिक्रिया नामदार नितेश राणे यांनी व्यक्त केली आहे. आणखी एका निर्णयानुसार विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील कंत्राटी विधी अधिकाऱ्यांच्या मानधनात 15,000 रुपयांची घसघशीत वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे कंत्राटी विधी अधिकाऱ्याला दरमहा 35,000 ऐवजी 50,000 रुपये मानधन मिळेल. सातारा जिल्ह्यातील मौजे नायगाव इथं ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचं स्मारक आणि महिला प्रशिक्षण केंद्र उभारण्याला मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये स्मारकासाठी 142.60 कोटी तर महिला प्रशिक्षण केंद्रासाठी 67.17 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. भंडारा जिल्ह्यातील गोसीखुर्द इथं उभारण्यात येणाऱ्या राष्ट्रीय प्रकल्पासाठी 25,972 कोटी 69 लाख रुपयांच्या तरतुदीला मान्यता देण्यात आली आहे. राज्यातील कामगार कायद्यामध्ये सुधारणाही करण्यात येणार आहे. 14व्या वित्त आयोगामार्फत राज्यात उभारण्यात आलेल्या 16 अतिरिक्त न्यायालयं आणि 23 जलदगती न्यायालयांना 2 वर्ष मुदतवाढ देण्याचा निर्णयही मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलाय.